एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मागे सारखा मागे.
अहिल्यादेवी नगर निंबळक एम I D C परिसरात असलेल्या ओम शिव गोरक्षयोगी अस्थाना या ठिकाणी गुरुपौर्णिमानिमित्त आपल्या शिष्यांकडून गुरुवर्य नाथभक्त अशोक भाऊ पालवे यांचा आगमन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. सायंकाळी पाद्यपूजा झाल्यानंतर आपल्या लाडक्या गुरुची मिरवणूक डीजेच्या व हलगीच्या तालावर नाचत नाथभक्त तल्लीन झाल्याचे पाहायला मिळाले. गुरुस्नान झाल्यानंतर महाप्रसादाचा आस्वाद घेत रात्री नाथभक्तिमय गीताचा कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुंबई ठाणे सकल नाथभक्त कल्याण यांच्यासह जिल्ह्यातील आपल्या लाडक्या गुरुचा आशीर्वाद घेण्यासाठी शेकडोंच्या संख्येने भक्त उपस्थित होते.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.